नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिका भरतीमध्ये किती अर्ज आलेले आहेत आणि तुमची स्पर्धा किती असणार आहे हे जाणून घेण्यासाठीचा आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. यात जर आपण पाहिलं तर नवी मुंबई महानगरपालिकेने ऑफिशियली ट्विट केलेलं आहे की त्यांच्या इथं किती अर्ज आलेले आहेत, तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आता आपण इथं बघणार आहोत. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत वेगवेगळे 30 संवर्ग जे असतील, या 30 संवर्गांच्या जवळपास 668 पदं होते आणि याच्यासाठी एकूण जर अर्ज आपण पाहिलं तर ते आलेले 84,000. 84,000 जे आहेत तर ते अर्ज इथं आलेले आहेत. याच्यामध्ये गट क आणि गट ड पदांचा समावेश होता. 28 मार्च रोजी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि 19 मे त्याची अंतिम तारीख होती आणि या तारखेपर्यंत जवळपास 84,777 इतके अर्ज आलेले आहेत. आणि सर्वाधिक अर्ज जर आपण पाहिले तर ते एक्सपेक्टेड होतं ते लिपिक या पदासाठी आलेले आहेत. बघा, लिपिक पदाच्या किती जागा आहेत? 135 जागा आहेत. या 135 जागांसाठी 23,347 अर्ज आलेले आहेत. लिपिकचे किती जागा आहेत? 135. या 135 साठी 23,347 अर्ज जे आहेत तर ते इथं आलेले आहेत. पुढे आता याला तर पदवीधरची अट होती आणि सोबत टायपिंग पण लागत होती, तरी एवढे अर्ज आले. 2 नंबरला जर पाहिलं ना तर तो आहे आरोग्य सेवक. या आरोग्य सेवकाची अट फक्त इथं 12वी पास ठेवलेली होती. या 12वी पासला एकूण जवळपास 51 जागा होत्या. या 51 जागांसाठी किती अर्ज आले असतील? 15,447 अर्ज आलेले आहेत. 15,447 अर्ज आपल्याला इथं पाहायला मिळतात. पुन्हा बाकी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या पदांसाठी पण चांगले अर्ज आलेले आहेत. 3 नंबरचं जे पद आहे तर ते सिव्हिल इंजिनिअरिंगचं आहे. या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जवळपास जर आपण पाहिलं तर 83 जागा होत्या आणि या 83 जागांसाठी 14,558 अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. पुढचं जे पद आहे तर ते आहे स्टाफ नर्स आणि मिडवाईफ. याच्या 131 जागांसाठी 12,634 अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. आता इथं त्यांनी एक महत्वपूर्ण सूचना पण आपल्याला दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व पद्धतीची सत्यता तपासण्यासाठी तुम्ही आमच्या वेबसाईटला जे आहे भेट दिली पाहिजे, कारण की ज्यावेळी ही नवी मुंबई महानगरपालिकेची भरती आली होती त्याच वेळी लोक म्हणत होते ही फेक आहे, ही जाहिरात आलेली नाही, ही मॅनेज आहे. तरी देखील एवढे अर्ज जे आहे आलेले, थोडं आणखी अवेअरनेस झाला असता तर हे अर्ज नक्कीच 1 लाखाच्या पुढे जे आहे तर ते आपल्याला इथं दिसले असते. तुम्ही देखील महानगरपालिका आणि सरळ सेवेची तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academyची तुम्ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जे आहे तर ते नक्की बघू शकतात. याची प्राइस फक्त 999 रुपये आहे. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क साधा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.